हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज मी घेऊन आलेली आहे झिरो ऑइल कुकिंगमध्ये सुक्या गवारीच्या भाजीची रेसिपी. तर तेलाचा एकही थेंब यूज न करता आपण ही भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी चवीला कशी लागते याचा रिव्ह्यू मी लास्टला व्हिडिओला देणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघूयात आपल्याला साहित्य काय काय लागते. तर इथे मी गवारी घेतलेली आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून. गवारी स्वच्छ धुवून देखील घेतलेली आहे. तर आता आपण भाजी बनवायला घेऊयात. तर कढई मी तापवण्यास ठेवलेली आहे. कढई चांगली कडक तापवून घ्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा एवढं जिरं ॲड केलेलं आहे. जिरं हे व्यवस्थित असं तेल कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तेलाचा अजिबात यूज केलेला नाही आहे, तुम्ही इथे बघू शकताय. तर कढईमध्ये जेव्हा आपण जिरे भाजतो तेव्हा त्याचा थोडा देखील वास येईल आणि नंतर आपण याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. कांदासुद्धा व्यवस्थित असा कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे आणि कांद्याचा नंतर कलर चेंज होईल, लालसर थोडासा झाला की आपण हा कांदा भाजायचा बंद करणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता कलर कसा चेंज होत निघालेलाच आहे कांद्याचा. नंतर आपण याच्यामध्ये हिंग घालणार आहोत थोडंसं आणि हे सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर कांद्याचा कलर हा पूर्ण असा लालसर झालेला आहे, ब्राउनिश कलर आलेला आहे. नंतर याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शितोडा द्यायचा आहे, कारण की तेल आपण यूज केलेलं नाही आहे आणि हे खाली कढईला लागू शकतं, त्यामुळे पाण्याचा शितोडा दिल्यानंतर आपण याच्यामध्ये चटणी घालणार आहोत. आणि चटणी ॲड केल्यानंतर सुद्धा तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि आता तेल नाही आहे म्हटल्यावरती पाणी थोडं टाकून याच्यामध्ये आपण आता हा मसाला चांगला शिजवून घेणार आहोत. व्यवस्थित असं 2 मिनटं कढईमध्ये शिजवून घ्यायचा हा मसाला आणि नंतर याच्यामध्ये आपण गवारी ॲड करणार आहोत. गवारीसुद्धा व्यवस्थित अशी कढईमध्ये 2-3 मिनटं भाजून घ्यायची आहे. मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स देखील होईल आणि 2-3 मिनटे कढईमध्ये अशी भाजून देखील होईल. तर तुम्ही ते बघू शकता व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. 2-3 मिनटं मी भाजून घेतलेली आहे आणि आता नंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि मीठ ॲड केल्यानंतर सुद्धा मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ ॲड करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत गवारी शिजवण्यासाठी. तर गवारी शिजवण्यासाठी जितपत पाणी लागेल तेवढं तुम्ही ॲड करू शकता इथे. आणि नंतर याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे 2 चमचे इतपत. तर शेंगदाणे थोडे तव्यावरती भाजून घेऊन मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं, म्हणजे शेंगदाण्याचा कूट तयार होतं. आणि नंतर इथे वरून आपण कोथिंबीर घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण ही भाजी शिजवण्यास ठेवणार आहोत. तर उकळी आलेली आहे चांगली एक आणि आता आपण ही शिजवण्यास ठेवणार आहोत. तुम्हाला जसं ग्रेव्ही टाईप हवी आहे, सुकी हवी आहे, त्या पद्धतीने तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी ॲड कमी जास्त करू शकता. आणि ही व्यवस्थित अशी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर चवीचं म्हणलं तर असा काय एवढा फरक वाटत नाही तेलामध्ये बनवलं काय आणि विदाऊट तेलामध्ये बनवलं काय, चव तर याची पण छानच लागते. तर तुम्ही नक्कीच अशा सुक्या ज्या भाज्या असतात त्या ट्राय करू शकता विदाऊट ऑइल, कारण की आमटीला वगैरे तर आपल्याला कट लागतो. तर ज्या सुक्या भाज्या आहेत त्या आपण विदाऊट ऑइल नक्कीच बनवू शकतो. चव पण छानच लागते, असं नाही आहे की चव खूप घाण लागते वगैरे. आणि फक्त चटणी थोडीशी कमी ॲड करा.
तेलामध्ये भाजी बनवताना जेवढी ॲड करतो त्यापेक्षा थोडी कमी ॲड करा. तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नवीन पदार्थ बनवत राहा, खात राहा, व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.